गरमागरम आणि कुरकुरीत अशी अळू वडी सगळ्यांनाच खूप जास्त आवडते.
तर सगळ्यात आधी मी अळू कट करून घेते. हा आहे काळ्या देठाचा अळू, हा घशाला खवखव करत नाही. आमच्या इकडे याला चमकुरा सुद्धा म्हणतात.
जो हिरव्या देठाचा अळू असतो त्याच्यामुळे घशाला खवखव सुद्धा होऊ शकते, त्याच्यामुळे वड्यांसाठी हा काळ्याच देठाचा अळू वापरायचा. त्यानंतर अळूची पानं स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायची आणि त्याचं जे वरचं देठ आहे ते कट करून घ्यायचं. या देठाचं फतफद सुद्धा खूप छान लागतं. आता आलं आणि लसूण हे खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेलं आहे.
मग एका भांड्यामध्ये बेसन पीठ घेतलं, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, हळद आणि लाल तिखट घातलं. आता काळा मसाला आणि आलं लसूणची पेस्ट घालायची आणि त्यामध्ये चिंचेचं पाणी घालायचं. चिंचेचं पाणी घातल्याने अळूच्या वड्या खवखव करत नाहीत. ह्याला छान असं मिक्स करायचं. पाणी लागलं तर घालायचं, नाहीतर काही गरज नाही. आपण जे चिंचेचं पाणी घातले त्याच्यामध्येच हे बेसन पीठ छान असं भिजलं जातं. तर अशा प्रकारे हे बेसनचं पीठ जे आहे
ते तयार करून ठेवायचं आहे. त्यानंतर आपण जी स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतलेली अळूची पानं आहेत, ज्याची देठ आपण कट करून ठेवलेली आहेत ते घ्यायचे आहेत. आता मी अळूची वडी बनवणार आहे. त्याच्यासाठी प्लेटमध्ये अळूचं मोठं पान ठेवलं, त्याच्यावरती छान असं बेसनचं जे पीठ तयार केलेलं आहे ते पसरून लावायचं आणि त्यावरती दुसरं आणखीन एक पान ठेवायचं, त्याला सुद्धा छान असं बेसनचं पीठ जे आहे ते लावून घ्यायचं. असे मी तीन पानं ठेवणार आहे, तुम्ही जास्त सुद्धा ठेवू शकता, पण अळूची वडी नंतर न घडी करताना आपल्याला अवघड होतं, त्याच्यामुळे तीन पानं बास होतात. तर अशा प्रकारे हे तीन पानांना बेसन पीठ लावून झालं आणि त्याच्यानंतर याच्या जे आहे ते घड्या घालून घ्यायच्या आहे. तुम्ही याचा रोल सुद्धा बनवू शकता, पण घडी केली की जास्त लेयर पडतात, त्याच्यामुळे अशा प्रकारे मी हे अळूचे जे वडी आहे ते बनवून घेतली. त्याच्यानंतर एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं, त्याच्यावरती जाळी ठेवली आणि त्याच्यावरती ह्या अळूच्या वड्या ठेवून घेतलेल्या आहेत. आता ह्याला छान असं शिजेपर्यंत म्हणजे जवळपास पाच ते सहा मिनिटं वाफ काढून घ्यायची
आणि अळूच्या वड्या थंड करून घ्यायच्या.
त्यानंतर अळूच्या वड्या थंड झाल्या की त्याला कट करून घ्यायचं. अशा प्रकारे मी या अळूच्या वड्या कट करून घेणार आहे आणि छान अशा अळूच्या वड्या बनवून तयार झाल्या होत्या. तुम्ही अशी सुद्धा अळूची वडी खाऊ शकता. तर अळूच्या वड्या कट करून घेतल्या आणि त्याच्यानंतर एका कढईमध्ये तेल घातलं आणि तेल गरम झालं की त्याच्यामध्ये अळूच्या वड्या ज्या आहेत त्या तळून घेणार आहे. तुम्ही शॅलो फ्राय सुद्धा करू शकता. थोडंसं तेल टाकायचं आणि खूप सारी मोहरी टाकून ह्या अळूच्या वड्या फ्राय करून घ्यायच्या, त्या सुद्धा चवीला खूप छान लागतात. पण आज मी तळून कुरकुरीत अशा अळूच्या वड्या बनवणार आहे.
आणखीन एक प्रकार म्हणजे या अळूच्या वड्यांची भाजी सुद्धा बनवतात, ती सुद्धा खूप छान लागते. तर अशा प्रकारे माझ्या अळूच्या वड्या तळणं सुरू होतं. आमच्या इथे तर अळूच्या वड्या सगळ्यांनाच खूप जास्त आवडतात. तुम्हाला सुद्धा अळूच्या वड्या आवडतात का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारे छान अशा कुरकुरीत अळूच्या वड्या तळून तयार झाल्या होत्या. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.